नांदेडमध्ये कमी खर्चात भरघोस उत्पन्न देणाऱ्या तिळाची शेती करण्याकडे शेतकऱ्यांचा कल वाढलाय. नायगाव तालुक्यातील देगाव इथल्या विठ्ठल मोरे या शेतकऱ्याने दोन एकरमध्ये तिळांची पेरणी केली आहे. तीन महिन्यांच्या काळात काढणीला येणाऱ्या तिळाला फक्त चारदा पाणी द्यावे लागते. रासायनिक औषधं आणि खतांचा वापर त्यासाठी करावा लागलेला नाही. तसेच बाजारात बारा ते चौदा हजार रुपये क्विंटल या दराने तिळाची विक्री होते. एकरी सहा ते सात क्विंटल इतके उत्पादन तिळाचे होत असल्याने उन्हाळ्यात हे पीक फायदेशीर ठरत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे.
शेतकरी विठ्ठल मोरे. मी माझ्या शेतामध्ये उन्हाळी पीक म्हणून तिळाची लागवड केलेली आहे. तिळाची लागवड करत असताना आपल्या पाण्याची उपलब्धता पाहून आपण तीळ जर टाकला तर शेतकऱ्यांना योग्य तो फायदा मिळतो. आणि मी माझ्या शेतामध्ये दोन एकरची तिळाची लागवड केलेली आहे. एकदम कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे आणि उत्पन्नसुद्धा चांगलं आहे. मी व्हरायटी निवडलेली आहे वेस्टर्न अकरा. वेस्टर्न अकरा ही व्हरायटी आहे. एक एकरसाठी अडीच किलो बियाणं लागते. अर्धा किलोची बॅग दोनशे नव्वद रुपयाला आहे आणि व्हरायटी एकदम चांगली आहे. आणि एक एकरपासून आपल्याला उत्पन्न पाच ते सहा क्विंटल भेटते. माझ्याकडं दोन एकर तीळ आहे, म्हणजे दहा ते बारा क्विंटल मला तीळ होणं हे अपेक्षित आहे. आणि शेतकऱ्यांना मी सांगू शकतो की हरभरा, सोयाबीन आणि हरभरा घेतल्यानंतरसुद्धा हे उन्हाळी पीक म्हणून हे शेतकऱ्याला घेता येते.
बरं, याला फवारणी वगैरे काय?
फवारणी वगैरे काही नाही. याला जंगली प्राण्यापासून व पा पाळीव प्राण्यापासून कुठलाही इजा पोचत नाही, धोका होत नाही आणि याला फवारण्याची कुठलीही पद्धतीची आवश्यकता नाही. फक्त चार पाणी लागतात आणि उत्पन्नसुद्धा योग्य निघते.
काय?
अटॅक वगैरे काही याच्यावर येत नाही, फवारणीची आवश्यकता नाही. मावा तुडतुडे याच्यावर काही येत नाही आणि कुठल्याही रोगाचा याच्यावर अटॅक होत नाही. संगोपन करायचं असताना फक्त जंगली प्राण्यापासून उपद्रव होऊ शकते, ते राखो खात नाही त्याला, परंतु याला रखवाली पाहिजे आणि चार पाण्याची आवश्यकता आहे. योग्य बियाण्याची लागवड करून जर ही पिकाची आपल्या शेतामध्ये पेरणी केलात तर शेतकऱ्याला ह्या पिकापासून नक्कीच फायदा होतो आणि ही व्हरायटीसुद्धा चांगली आहे.
बा
शेतकऱ्यांनी तिसरं पीक म्हणून, उन्हाळी पीक म्हणून घेण्यासाठी हे फायदेशीर आहे असं मी शेतकऱ्यांना मी आवाहन करतो.
सध्या भाव काय चालू आहे?
बारा ते तेरा हजार रुपये तिळाला क्विंटलला भाव आहे. एक एकरपासून पाच ते सहा.
Star Maharashtra news, Tanaji Shelgaonkar, Nanded.